संतोष देशमुख यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सी आय डीतर्फे आम्ही न्यायालयात सादर केली काही दस्तऐवज हे सिलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्याप्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला मुक्त करावे कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे या अर्जाच्यावरती न्यायालयाने सी आय डीचं म्हणणं मागितलेलं आहे जे सी आय डीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो फिर सी आय डीच्या मते तपासाअंती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सिलबंद परिस्थितीत फोरेन्सिक लॅबॉरेटरीकडे पाठवण्यात आला होता तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओतला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे यावरती न्यायालयाने आरोपी ज आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते चोवीस तारखेला दिलं जाईल त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिकतर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल माझ्या माझ्यासमवेत माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते नाही अजून आर कोर्टात आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल नंतर सरकारतर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर ते चार्ज कोर्ट तो फ्रेम करावी की नाही याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही तो खुनामध्ये नाही खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविल प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसतं तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे कशा कशाच्या ही जमा करण्याच्या पण विनंती त्याच्यात सी आय डीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सी आय डी अद्यापही तपास करते आहे कायद्याअंतर्गत पुढील तपास अद्यापही चालू आहे त्यामुळे सी आय डीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल त्यांचं असं ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होतं की त्यांची प्रॉपर्टी रिसिव्ह केलेली आहे त्यांनी काही डॉक्युमेंट्स त्यांना मिळावी या संदर्भात युक्तिवत झाला काय युक्तिवत झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर केली त्या नाही त्याचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे जी आम्ही मकोगा कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सी आय अर्ज दिलेला होता की ते फरार आहे वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्या असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन का, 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 सी आय डी तर्फे अर्ज देण्यात आला की मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी धन्यवाद चौथ्यातील आरोपी धन्यवाद संतोष देशमुख जर आपण व्हिडिओ दिला आरोपींना तिकडे तर तो जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय होऊ शकत नाही असं आहे की या याबद्दल या संदर्भात मला भाकीद आज करता येणार नाही याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मगच त्या संदर्भातली चौकशी व्हिडिओ परिणामकारक ठरू शकतो या केस मध्ये पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती शकतो नो कॉमेंट्स, चला कुठलेही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही ओके सीआयडी बघेल सीआयडी कडे चौकशीचा भाग आहे सीआयडी तपास करेल सरकारचं लक्ष आहे आरोपी है ते ते चर्चा एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्याच तुरुंगात ठेवावं परंतु असं दिसत आहे की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील अशा भेटी मधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे सर हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो की आपण हा मुंबईचा खटला या ठिकाणी लढलेला आहे आपण पण राणाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात त्यामुळे आम्ही आपल्याला विचारतो चांगली गोष्ट आहे भारताचं मोठं यश आहे धन्यवाद न्यायालय हे प्रकरण खूपच मोठं ज्या तुमचा ना न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता त्यामुळं सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही या प्रकरणात काहीतरी बोलावं बरोबर आहे सव्वीस अकराचं असं आहे की आपल्याला कल्पना आहे सर्व काय चाललंय आहे बघू पुढची न्यायालयीन प्रक्रिया काय असणार पुस्तक उघडा आणि अभ्यास करा चला लक्षात घ्या तुम्ही प्रसार शी मी आज डील करत नाहीये प्रसार माध्यमांची देखो किती <laughs> <देखोशा। laughs> तुम्ही माझ्या आणि राजकीय नेत्यांमधला फरक ओळखा राजकीय नेते तुम्हाला नाखुश करणार नाही तोड उत्तर देणार नाही

आज आपल्या समोर आरोप काय ठेवले जातात काय नाही हे बघणं महत्वाचं ठरेल त्याच्यामुळे मी त्याच्यावरती नंतर कॉमेंट करू शकतो आता नाही भैया मैंने बोला मराठी मे बोला भाई हिंदी मे है कई बार ऐसा होता है कई लोगों को कैमरा चलता है तो उनको दिक्कत आती है मैं तो आउटस्पोकन हूँ भाई सर क्या बोलना है आपको नहीं कोई बोला बोल रहा हूँ ना यही आपको क्या बोलना है संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण जो हुआ था उसकी दूसरी सुनवाई आज, आज आपकी में हुई क्या हुआ हिंदी में बताइए सर बीड़के मच्छा जो के सरपंच संतोष देशमुख इनकी सुनावनी आज यहां बीड़के न्यायालय में हुई उसमें दो बड़े इंपॉर्टेंट इशू आज जो इस केस में जो ना आरोपी नंबर एक है जो वाल्मीक है उस वाल्मीक ने कोर्ट में एक अर्ज दाखिल किया और उसमें कहा है उसने कि उसका इस गुना से कोई संबंध नहीं और वो निर्दोष है इसलिए उसको इस केस में से डिस्चार्ज किया जाए ये पहला बात उसने कहा दूसरी बात बाकी के आरोपी ने कुछ जो डॉक्यूमेंट्स मांगे थे सीआईडी आई डी तरफ से उस डॉक्यूमेंट्स के लिए हमने हमारा पूरा से जो है कोर्ट में बता दिया है तीसरी अहम बात है कि ये जब वाकई हुआ जब सरपंच संतोष देशमुख को बुरी तरह से मार रहे थे उस तरह से जो आरोपी के पास से वीडियो था उस वीडियो को उन्होंने मांग की थी हमने कोर्ट को कहा कि उस वीडियो को देने के पहले हमारी सुनवाई हो जाए और फिर कोर्ट उस पर फैसला करें इसलिए आज सुरक्षित राखे सर एक शेवटचा प्रॉपर्टी प्रॉपर्टी आलेला आहे ते तुम्ही अभ्यास सुरू आहे न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण चार्जशीट आहे का तपासावर तुम्ही कसं बघता या तपासाकडे मी भविष्य मी भविष्य वेधता नाही त्याच्यामुळे खटल्यातील पुरावा संपल्यानंतरच त्याच्याबद्दल काय काय की याच्यात सी आय डीने काही जो मुद्देमाल तपासला होता आणि तो मुद्देमाल त्यांनी फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवला तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडून सीलबंद परिस्थिती झालेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की के आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सीलबंद पाकिटं आरोपींच्या समोर उघडावेत आणि त्याच्याप्रती त्यांना देण्यात यावे नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन या खटल्यात होईल निश्चितपणे एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो पुढच्या सुनावणीला चार स्पेड होईल चोवीस तारखेला होणार नाही चोवीस तारखेला आम्हाला वाल्मिकच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे तो खुलासा सी आय डी तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ॲडव्होकेट कोल्हेसाहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणी ज्या वेळेला त्याच्यावर निर्णय होईल नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम काय सुरू होईल आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल मग सांगितलं मराठी इतर नाही काही नाही इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही मग इतक्या तातडीने डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करणं काय असू शकतं

एवढं समजा गरिबी कावा जसं बाहेर माहिती आहे तसं तुमचाही कावा <laughs> माझा कावा नसतो <laughs> मी युक्त